मी स्वतःहुन भाजप सोडली नाही, त्यांच्या ॲडजस्टमेंटसाठी मला राष्ट्रवादीत पाठवले, असा गौप्यस्फोट आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी केला. एकमेकांचे हाडवेरी असलेले अशोक चव्हाण आणि प्रताप पाटील भाजपमध्ये एकत्र आल्यानंतर नांदेडमध्ये एका म्यानमध्ये दोन तलवारी झाल्या होत्या. अशोक चव्हाण सारखा नेता भाजपमध्ये येऊन सुद्धा चिखलीकर यांचा 2024च्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत पराभव झाला होता. त्यानंतर चिखलीकर यांनी विधानसभेसोबत लागलेली लोकसभा पोटनिवडणूक न लढता विधानसभा निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला. लोहा मतदारसंघाची जागा महायुतीत राष्ट्रवादीकडे असल्याने चिखलीकर यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. तो प्रवेश का केला याचा गौप्यस्फोट चिखलीकर यांनी केला. दरम्यान देगलूर येथील एका सभेत देवेंद्र फडणवीस यांनी अशोक चव्हाण हे लीडर नसून डीलर आहेत असा उल्लेख केला होता, असे सांगून चिखलीकर यांनी यावेळी अशोक चव्हाण यांच्यावर निशाणा साधला.
प्रवेश सोहळ्याच्या संदर्भानं मी काही बोलणार नाही. आदरणीय अमित शाह साहेब नांदेडला आले, ते देशाचे गृहमंत्री आहेत. आदरणीय फडणवीस साहेब आले, ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत. आणि पक्षाने कार्यक्रम आयोजित केलेला होता, पक्षाच्या कार्यक्रमाला ते आले. पण मी जेव्हा लोकसभेच्या निवडणुकीत उभा राहिलो तेव्हा आदरणीय फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते आणि त्यांनी देगलूरच्या सभेत सांगितलं की अशोकराव हे लीडर नाही आहे, डीलर आहे. आणि किती एजन्सी आहे ते त्यांनी त्यांच्या स्वतःच्या भाषणात सांगितलं. आणि जिल्ह्याला प्रतापरावच्या रूपाने आम्ही लीडर देतो आणि हे लीडर प्रतापराव नांदेड जिल्ह्याचे लीडर आहेत, फडणवीस साहेबांनी सांगितलं. त्याच्यामुळं माझ्याबद्दल सन्मानाची भूमिका, माझ्याबद्दल सन्मानाचं उद्गार आदरणीय नेत्यांनी काढले, त्याच्यामुळे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आनंद होणं स्वाभाविक आहे. पण आता त्याच्यावर मी परत प्रतिक्रिया काही देणं तर उचित होत नाही. मी त्याच्यावर बोलणार नाही, परंतु वाईट याचं वाटलं की DP सावंताचा प्रवेश पूर्वी झालेला असताना त्यांनी स्वतः सगळ्या वर्तमानपत्रात जाहीर केला असताना परत त्यांना प्रवेश दिला. मला असं वाटते की एखादा मोठा नेता येतो तेव्हा कोणीच मिळाला नाही तर एखादा तर त्या नेत्याच्या लेवलला शोभेल असं तर कोणीतरी पाहिजे. मग हे आयता उभा होता, तर यांना प्रवेश दिला असेल असं माझं मत आहे. पण त्यांना फेरप्रवेश, पुनर्प्रवेश, फेरप्रवेश देऊन समाज माध्यमामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चर्चा आहे, ती टाळली असती तर बरं झालं असतं. देवेंद्र फडणवीस साहेब कालही माझे नेते होते, आजही माझे नेते आहेत. कालही संबंध चांगले होते, आजही संबंध चांगले आहेत. मी आमदार म्हणून त्यांना प्रत्येक गोष्टीला भेटतो आणि प्रत्येक गोष्टीमध्ये ते मला मदत करण्याची भूमिका केली.
आपल्या जे नांदेड जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये जे तणावाचं वातावरण चालू आहे या संदर्भामध्ये तुम्ही देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा केलेली आहे.
तणावाचं वातावरण काय, मी स्वतःहून तर काय भारतीय जनता पक्ष सोडलेला नाही.
त्यांच्या ऍडजस्टमेंटसाठी मला राष्ट्रवादीत पाठवलं. पण मी ज्या पक्षात काम करतो तो पक्ष वाढवणं माझी जबाबदारी आहे. कोणी पण जो ज्या पक्षात काम करतो त्यांचा पक्ष वाढवणं ही त्यांची जबाबदारी आहे. त्याच्यामुळं मी लहान माणूस आहे, असे अनेक भूमिकायला माणसं ठेवलेत नांदेड जिल्ह्यामध्ये. पण मी प्रताप पाटील चिखलीकरांनी 4 माजी आमदार माजी खासदारांना प्रवेश दिला, अजितदादांना 3 वेळेस आणलं, एकही वेळेस रिकाम्या हाताने पाठवलं नाही. मी असा फेरप्रवेश तर दादांच्या उपस्थितीत कधी केला नाही. त्याच्यामुळे मला त्या प्रवेश सोहळ्यावरही बोलायचं आहे, भुंकणाऱ्यावरही बोलायचं नाही. परंतु महायुतीचा धर्म म्हणून मी आदरणीय अमित शाह साहेबांचं नांदेड जिल्ह्याच्या वतीनं स्वागत करतो. मला असं वाटलं की अमित शाह साहेब आले काहीतरी एखादी घोषणा होईल, पण काय अडचण आली मला माहिती नाही. एखाद्या विकास कामाची घोषणा झाली असती तर आणखी आनंद झाला असता. पण ते विकास पुरुषच आहेत, घोषणा केली नसेल तरी निश्चितपणाने जिल्ह्याच्या विकासाला दुप्त माप.
श्री चैतन्य टेक्नो स्कूल नांदेड. 1986 साली BS गारू सर आणि झाशी लक्ष्मीबाई यांनी स्थापन केलेल्या शाळेच्या आज पूर्ण भारतभर 950हून अधिक शाखा कार्यरत असून ही आशियातली क्रमांक 1ची संस्था बनली आहे. नेत्रदीपक निकालाची परंपरा कायम ठेवत यावर्षीही 98.2% प्रथम क्रमांकासह 90 टक्क्याच्या वर 63 विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले आहे. नीट, IIT, लोकसेवा आयोग, ऑलिम्पियाड, होमी भाभा स्कॉलरशिप यासारख्या सर्व स्पर्धा परीक्षांचे सखोल मार्गदर्शन व उत्कृष्ट निकालाची हमी. स्पेस सेटलमेंट प्रोग्राम अंतर्गत अवकाश अभ्यास, कम्प्युटर कोडिंगसाठी वीज क्लब प्रोग्राम, विविध प्रकारच्या 8 खेळांसाठी स्वतंत्र कोचसह विशेष मार्गदर्शन, विविध विषयांच्या लॅब्स, संगीत, कला, नृत्य, ग्रंथालय, अत्याधुनिक बस सेवा या सर्व भौतिक सुविधेंसह सुसज्ज भव्य शैक्षणिक संकुल. स्पर्धेच्या युगात आपला पाल्य टिकावा आणि त्याने अव्वल स्थान प्राप्त करावे यासाठी आजच संपर्क करा. Shri Chaitanya techno school, Khurgaon, Nandusa road, Nanded.